हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. छान दिवसाची सुरुवात झालेली होती. 4-5 दिवसातून मी असं देवघरासमोर आले होते आणि बघून इतकं प्रसन्न वाटत होते ना, म्हणजे जेव्हा मी देवपूजा करत नाही ना त्यावेळेस मला खूप जास्त कसं तरी वाटतं आणि देवघराची अशी काही हालत झाली होती. पहिल्यांदा सगळं व्यवस्थित क्लीन करून घेतलं, त्याच्यानंतरनं सगळ्या देवांना छान आंघोळ घातली आणि मग जे ह्यांनी गणपती बसवण्याच्या दिवशी फुलं आणली होती ना तीच सगळ्या देवांच्या चरणी अर्पण केली. आणि मला एक सवय, तुम्ही व्हिडिओमध्ये सतत बघितलं असेल की मी सगळ्यां म्हणजे देवपूजा वगैरे करून घेते, देवाला दिवा लावते आणि त्याच्यानंतरनं मग आवरून सगळं मी देवांना हळदी कुंकू लावते आणि मग मी स्वतःला पण लावून घेते. जेव्हा हळदी कुंकाची बोटं अशी कपाळावरती उमटतात ना तेव्हा खरंच खूप छान वाटतं. बोलता बोलता इथं माझी छान देवपूजा करून झाली आणि मग गणपती बाप्पांकडे गेले मी. तिथलं पण सगळं व्यवस्थित आवरायचं होतं, कारण ह्यांच्याकडून तेल वगैरे थोडंसं सांडलं होतं, ते व्यवस्थित पुसून घ्यायचं होतं. आणि ह्यावेळेस ना इतकी घाई गडबड झाली ना, म्हणजे सगळ्याच गोष्टी एकदम मनासारख्या नाहीच झाल्या, कुठेतरी काहीतरी अडचणी येतच होत्या. पण ठीक आहे, गेले हे पण दिवस सगळे. ह्यातलं निरंजनमधलं तेल संपलं होतं, म्हणजे आपले ज्या ह्या आहेत ना समया आहेत ना त्यातलं तेल संपलं होतं. मग ते टाकलं आणि असं म्हणतात ना विझून द्यायचं नसतं, पण खिडकी वगैरे ओपन केली किंवा चुकून फॅन जरी ऑन केला ना तरी पण वारं लागलं की लगेचच ह्या समया विझून जातात. मग मी लगेचच परत लावते आणि त्यावेळेस मग खूप सारं लक्षसुद्धा द्यायला लागतं. जसं गणपती बाप्पा घरामध्ये आले ना तसं वातावरण इतकं फ्रेश झालं ना, म्हणजे असं वाटतं ना की आता गेले 2-3 दिवस तर गेले, 4-5 दिवस गेले आणि गणपती बाप्पा उठायला नकोत असं पण वाटतं. आणि आत्ता हे एवढे 7 दिवस गेले की परत पुढच्या वर्षाची वाट बघावी लागते की कधी येणार बाप्पा. आणि खूप असं काही मनामध्ये ठरवलं असतं की आपण असं करायचं तसं करायचं, पण त्या त्यावेळेस त्या गोष्टी नाहीत पॉसिबल होत काही काही कारणांमुळे. आणि प्रत्येक सण हा असाच निघून जातो, पण मनात मात्र तेच राहतं की पुढच्या वर्षी आपण असं करायचं आहे बरं का. पुढचं वर्ष येतं तरी पण आपले तेच बोंबाबोंब सुरू असते. असो, मग मी परत भाजी आणायला गेले होते. मग घरी आल्यानंतरनं जेवण बनवायला घेतलं आणि आधीच मी बनवायला घेतलं होतं सगळं माझं आवरून झाल्याच्या नंतरनं, पण मला समजलं की घरामध्ये भाजीसाठीच काही नाही आहे, म्हणून मग मी गेले फ्रेश भाज्या घेऊन आले आणि इन्स्टंट मटकी आणली होती, म्हटलं ती बनवायची. दुपारच्या जेवणामध्ये मटकी खूप मस्त वाटते. आता म्हटलं मटकीची भाजी बनवते पातळ, तर बाजरीची भाकरीच बनवता येईल. पीठ पण आता थोडंसं राहिले, सगळ्याच गोष्टी घरातल्या संपत आल्यात. अजून किराणा माल वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी भरायच्या आहेत.
थोडंसं पीठ होतं त्याच्यामध्ये, मग भाकरी बनवायला घेतल्या. आणि मटकीची आमटी आज मी लोखंडी तव्यामध्ये बनवली होती, जे की आमच्या घरामध्ये सगळ्यांना खूप जास्त आवडते आणि तेवढीच जास्त टेस्टीसुद्धा होते. इथे मी पटपट भाकरी बनवून घेते आणि मग तुम्हाला भेटते. सुट्टी आहे हे फक्त म्हणायला असतं बरं का, आपल्या कामांना कधीच सुट्टी नसते. आज मी सगळी कपडे हाताने धुवून घेतले आणि बरीच कपडे पडतात, म्हणजे इतकी ना विचारसुद्धा करू शकत नाही. म्हटलं ना आज उद्या जास्त काही काम नसणार आहे, पण ते तेवढं असतं म्हणजे असतंच. एकतर कपडे व्यवस्थित सुकत नाही आहेत पाऊस असल्यामुळे, मग मी पहिल्यांदा सगळी कपडे हाताने धुवून घेते आणि त्याच्यानंतर मग मशीनला लावते. आज तर कहरच केला. काल जी धुतलेली कपडे होती ना ती मी मशीनला सुकवण्यासाठी लावली नव्हती, मग ती तर काहीच सुकली नव्हती. मग ती पण सगळी काढली आणि मशीनमध्ये टाकून म्हटलं सुकवून घेता येतील, तोपर्यंत आहे वेळ म्हणून मग मी इकडे भाज्या धुवायला घेतल्या. मी खरं सांगते तुम्हाला, मी फर्स्ट टाईम अशा भाज्या धुवून घेते बरं का. म्हणजे ह्याच्या आधी मला एवढं काय टेन्शन नसायचं, सकाळी उठायचं आवरायचं असं काही नव्हतं. आता परत माझा टिफिन सुरू झाला आहे, त्याच्यामुळे मग मला हे गरजेचं वाटलं. आणि पावसाळ्यामध्ये भाज्या पण खूप जास्त खराब येतात. टोमॅटो मी धुत होते ना, त्याच्यावरून इतकं असं हे निघत होतं ना, खूपच कचकच वाटत होतं. आणि ही कोथिंबीरची गड्डी बघा 40 रुपयाची आणली, पण सगळी खराब निघाली. एवढं कसं तरी वाटत होतं ना की काय सांगायलाच नको. तिथेच मी व्हिडिओ स्टॉप केला. नंतर ना मी काहीच शूट केलं नाही, डायरेक्टली दुसऱ्या दिवशी शूट करायला घेतलं आहे. आजकाल जरा ब्लॉग शूट करायला मी थोडासा कंटाळाच करायला लागले असं मला वाटते. म्हणजे दाखवण्यासारखं तर खूप काही असतं, पण मी अवॉइड करते दाखवणं किंवा वेळ जातो म्हणून पण कदाचित मी शांत बसते आणि पटपट काम आवरून घेते. आणि आजकाल दिवस असे चाललेत, म्हणजे जसे गणपती बाप्पा बसलेत ना तसे दिवस कसे जात आहेत ना ते समजत नाही. म्हणजे पूर्ण दिवस कामामध्ये जात आहेत म्हणायलासुद्धा काही हरकत नाही. असं वाटतं ना की हे स्वच्छ केलं पाहिजे, ते स्वच्छ केलं पाहिजे, ह्याच्यामध्ये अख्खा दिवस चालून जातोय. गणपती बाप्पा बसल्यापासून मी मोदक बनवले नव्हते, म्हटलं फायनली आज बनवायला घेता. ह्यांनी मला नारळ वगैरे फोडून दिला, खोबरं काढून दिलं, मग मी ते स्वच्छ धुतलं आणि व्यवस्थित असं किसून घेतलं आणि 2 नारळ फोडले होते. म्हटलं एकाचे येतील छान असे मोदक बनवता आणि दुसरा जो आहे ना त्याची मला बर्फी बनवायची होती. हेच म्हटलं की आपण बर्फी बनवता म्हणून, कारण खूप दिवस झालं खाल्ली नव्हती. लास्ट टाईम जेव्हा मम्मीकडे गेलते ना त्यावेळेस मम्मीने डबा भरून बनवून दिली होती आणि ती 2 दिवसामध्ये फस्त केली मी आणि धनुषने. मीच जास्त खाल्ली होती, ह्यांना तर जास्त काय खायलाच भेटले नव्हते. म्हटलं आजसुद्धा बनवता आपण छान. संध्याकाळी मला ना शेपूची भाजी बनवायची होती, म्हणजे आज गौरींना ह्याचा नैवेद्य असतो, म्हणजे शेपूची भाजी आणि भाकरी. माझ्याकडे काही गौरी नसतात, पण म्हटलं की आपण गणपती बाप्पांसाठी हा नैवेद्य बनवूयात म्हणून मग शेपूची भाजी आणायला जायचंच होतं, पण त्याच्या आधी म्हटलं की व्यवस्थित आपण जी मूगडाळ आहे ना ती भिजत घालता. आणि मला असं वाटतं की काळा घेवडा आणि शेंगदाणे वगैरे टाकून ही भाजी आज बनवतात, पण माझ्या लवकर लक्षातच नाही आलं. मी फक्त मुगाची डाळ टाकून दिली भिजण्यासाठी.
आणि इकडे मस्त मोदक करण्यासाठी ठेवले, चहा ठेवला होता. आणि मग जे राहिलेलं खोबरं होतं त्याची मला वडी बनवायची होती, म्हणून ते खोबरं सेपरेट काढून ठेवलं होतं. घरातले सगळी कामं आवरून घेतली आणि त्याच्यानंतर ना आम्ही गेलो बाहेर. आणि बघा, आम्ही जेव्हा बाहेर निघालो ना त्याच वेळेस नेमका पाऊस पडायला लागला होता. इकडे छान गणपती बाप्पांचं डेकोरेशन केलं होतं, म्हणजे तुळजाभवानीची जी थीम केली होती तिथं खूप जास्त छान वाटत होतं. संध्याकाळचं वातावरणही अगदी बघण्यासारखं झालं होतं. तेवढंच 10-15 मिनटं जरी घरात बाहेरून फिरून आलं ना तरी छान वाटतं. मला शेपूची भाजी आणायला जायचं होतं, हे मेन रिझन होतं. आणि तिथं गेल्यानंतर ना विचार केला की आलोच आहोत बाहेर तर आपण जे किराणा सामान आहे ना ते घेऊन घरी जाऊयात. मग तिथं माझा जरासा जास्तच वेळ गेला, म्हणजे ते सामान काढायला खूप जास्त वेळ लागतो. आणि मला असं वाटलं की घरी जाऊन भाजी वगैरे निवडून झाली असते तोपर्यंत, पण 15-20 मिनटं म्हणता म्हणता अर्धा पाऊण तास आमचा तिथेच गेला, कारण त्या दुकानामध्ये खूपच जास्त गर्दी असते. घरी आल्यानंतर ना मग 2 शेपूच्या भाजीच्या गड्ड्या आणल्या होत्या, मग त्या निवडून घेतल्या. त्याच्यानंतर ना लगे हात कोथिंबीरसुद्धा निवडली. काल 40 रुपयाची गड्डी आणली होती कोथिंबीरची आणि आज 20 रुपयाला जी कोथिंबीर भेटली ना ती काल 40च्या मानाने एकदम बरी होती, ताजी टवटवीत पण होती आणि फ्रेश होती एकदम. त्यामुळे मग म्हटलं एकच घेऊन जाऊया, जेव्हा लागेल तेव्हा परत आणता येईल, जेणेकरून ती खराब व्हायला नको म्हणून. भाजी निवडून व्यवस्थित बारीक चिरून घेतली आणि मग आता फोडणी द्यायला सुरुवात केली. मुगाची डाळ छान भिजली होती, त्यामुळे ती लगेचच भाजीमध्ये शिजून गेली. पहिल्यांदा भाजी स्वच्छ धुवून घेतली आणि त्याच्यानंतर ना मग लसूण, हिरवी मिरची, थोडंसं जिरं असं व्यवस्थित बारीक करून घेतलं. आणि मला जिऱ्याचा फ्लेवर खूप जास्त आवडतो म्हणून मी बारीक पण करून घेते आणि जेव्हा फोडणी देत असते ना तेव्हा त्याच्यामध्ये पण टाकते. शेपूची भाजी टाकून घेतली आणि जी मी मूगडाळ भिजत घातली होती ना ती छान भिजल्यानंतर मी त्याच्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि चवीपुरतं मीठ टाकलं. आणि असं म्हणतात की आजच्या दिवशी शेपूची भाजी आपण किती जरी साधी सिंपल केली ना तरी ती छानच होते. पण आज आमची एवढी काही टेस्टी झाली नव्हती, म्हणजे मी दरवेळेस बनवते ना त्यावेळेस किती खावं आणि किती नको असं होतं, पण आज जास्त काय वाटलं नाही, म्हणजे तेवढी चवीची झाली नव्हती असं मला वाटते. आणि म्हणजे तुम्हाला जर माहीत असेल ना तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की आजची जी शेपूची भाजी आपण बनवतो ना त्याच्यामध्ये काय काय टाकतात. आमचे हे म्हणत होते की शेंगदाणे पण टाकतात, पण मला नाही वाटत शेंगदाणे टाकत असतील, मला फक्त काळा घेवडा टाकतात हे माहिती आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये खूप छोटे छोटे स्वप्न बघितलेत आणि ते पूर्ण माझे अहो करतायत. त्यातलंच हे एक होतं. खूप दिवसापासून इच्छा होती की मलासुद्धा मिनी घंटण हवे आणि ते पण छान असं, आणि फायनली ते भेटलं. जेव्हा आपलं स्वप्न सत्यात उतरतं ना त्यावेळेस खूपच जास्त छान वाटतं. खरं तर हे माझं ॲनिव्हर्सरीचं गिफ्ट आहे, म्हणजे त्याच वेळेस आम्ही हे बनवण्यासाठी टाकलं होतं आणि तेव्हापासून म्हणजे चाललं होतं ना आता कधी येणार कधी येणार, ते फायनली आणलं. आणि कधीपासून मी घरातच ठेवलं होतं, घातलंच नव्हतं लवकर. आणि म्हटलं चला आता आजच्या इतक्या छान दिवशी आपण ह्यांच्याच हातातून आपल्या गळ्यामध्ये घालून घेऊयात. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा पण आनंद बघा, त्यांना पण जेव्हा माझं स्वप्न पूर्ण करतात ना त्यावेळेस माझ्यापेक्षा जास्त त्यांना आनंद होत असतो. तर अशी काहीशी ह्याची डिझाईन आहे आणि बऱ्याच लेडीजचं माझ्यासारखं स्वप्न असेल की त्यांना पण असा एक छोटासा मिनी घंटण पाहिजे म्हणून.
तर तुम्हाला जवळून डिझाईन दाखवते. जेव्हा मी माझं आधीचं गळ्यातलं वेअर करायचे ना त्यावेळेस सगळ्यांना वाटायचं की तो माझा मिनी घंटण आहे का, तर तो मिनी घंटण नव्हता, पण मी तसं ओवून घेतलं होतं. आणि आता हे माझं रिअल मंगळसूत्र झालं, ते म्हणजे माझा छान असा मिनी घंटण. तुम्हाला कशी वाटली ही डिझाईन मला नक्की कमेंटमध्ये सांगा. इकडे छान मोदकाची प्लेट मी तयार करून घेतली आणि साडी वगैरे घालून छान असे तयार झाले होते, कारण आम्हाला एका ठिकाणी परत आरतीसाठी सुद्धा जायचं होतं. म्हटलं ड्रेसवरती जाण्यापेक्षा आपण साडीवरतीच जाऊयात. आणि मेन रिझन असं होतं की मला ह्यांच्याकडून जे गळ्यातलं घालून घ्यायचं होतं ना ते साडीवरतीच घालून घ्यायचं होतं. त्यानिमित्तानं पण मी साडी काढली म्हणजे घातली होती. त्याच्यानंतरनं छान असं ताट सजवून घेतलं आणि किती छान दिसत आहेत ना मोदक. मला मोदक पहिले व्यवस्थित बनवता येत नव्हते, पण आता खूप छान बनवता येतात. आणि साडी वगैरे घातली होती तर म्हटलं आरतीचा मान आपलाच पाहिजे, तो दुसऱ्या कोणाला द्यायचा नाही, म्हणून मग मी आरती पण करण्यासाठी घेतली आणि हेच म्हटले की तूच घे आज आरती म्हणून. धनुषची इथे मध्ये लुडबुड सुरू होती आणि जेव्हापासून मी मोदक बनवायला घेतले होते ना तेव्हापासून त्याचे पप्पा त्याला सांगत होते की मम्मी आज देवबाप्पाचा खाऊ बनवते म्हणून. तर तो इतका नाचत होता ना की मम्मी तो देवबाप्पाचा खाऊ मला सुद्धा खायचा आहे म्हणून. आणि जेव्हा मी ते प्लेटमध्ये बाहेर घेऊन आले ना त्यावेळेस तो उड्या मारायला लागला होता की मम्मी मला आत्ताच खायला दे म्हणून. त्याला समजून सांगितलं, त्याने ही व्यवस्थित ऐकून घेतलं, छान आरती केली आणि त्याच्यानंतर मग सगळे देवांना आरती वगैरे दाखवून घेतली आणि मग आम्ही सगळ्यांनी पण मोदक खाऊन घेतले. त्याच्यानंतर मग मी जेवण बनवायला लागले. भाजी तर आधीच बनवून झाली होती, राहिल्या होत्या फक्त भाकरी बनवायच्या. मग छान अशा भाकरीसुद्धा बनवून घेतल्या. लग्नानंतर ना रोज सासरी मला ना साडीच घालायला लागायची, पण जशी मी पुण्यात आली आहे ना तशी साडी जराशी कमी केली घालायची, म्हणजे घालत नाही म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. पण माझ्याकडे भरपूर साड्या आहेत, म्हणजे कपाटात ठेवायला जागा नाही एवढं माझ्याकडे साड्या आहेत. म्हणजे ह्यांना साडी आवडते त्यामुळे हे साडी घ्यायला कधीच नको म्हणत नाहीत आणि नेहमी तेच म्हणतात की आता तू साडी घे म्हणून, कारण खूप छान दिसते सुद्धा. पण मी घालायचा कंटाळा करते आणि लग्न झाल्यानंतर मी खूपदा साडी घातली, म्हणजे मला तेव्हा कंटाळा पण येत नव्हता, पण आजकाल खूप जास्त कंटाळा येतो साडी घालून काम करायचासुद्धा. इथे देवाला नैवेद्य दाखवायचा होता, मग घरच्या देवांना आणि गणपती बाप्पांना अशा छोट्या छोट्या दोन भाकरी बनवल्या होत्या आणि त्याच्यावरती मग मस्त अशी भाजी टाकली. आणि आज भात वगैरे बनवत बसले नव्हते, कारण दिवसभरच आज कामं सुरू होती आणि भातासाठी वाटाणा पावटा असं पण काही मी घेऊन आले नव्हते भाजी, त्याच्यामुळे मग आपलं साधी सिंपल भाजी आणि भाताचा असा नैवेद्य दाखवला. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.